आपण स्टेज मॅडमच्या म्हणण्याप्रमाणे स्टेजवर इतक्या सेलिब्रिटीज बसल्या आहेत. माझ्या मते या पूर्ण याच्यात नंबर वन सेलिब्रिटी जर असतील तर शरयू पाझारे मॅडम स्वतः आहेत. आपल्या व्यवसायाचा इतका व्याप सांभाळून
बोलला मी इथं बाहेर स्टेजमध्ये.
आणि इतर सामाजिक कार्य सांभाळून संगीताची आवड केवळ जोपासणे नाही तर त्याला पुढे रेटणे आणि स्वतःचे अल्बम काढेपर्यंत ते मजल जाणे ही काही साधारण गोष्ट नाही. मी पूर्वी डॉक्टर पाझारे दाम्पत्य हे चंद्रपुरातले प्रतिष्ठित डॉक्टर आहे एवढंच माहिती होतं मला. माझा संपर्कात आल्यानंतर लक्षात आलं की हे किती मोठे सेलिब्रिटी आहेत. असो,
हां, फोटो काढ.
एक सहज आठवलं म्हणून सांगतो, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझा एक मित्र मला म्हणे
पानपेठ, काळी पानपेठ, काळी पानपेटी दुसऱ्या
की मला संगीताची खूप आवड आहे म्हणे. अरे तुला कशी काय संगीताची आवड निर्माण झाली?
हो.
तर तो म्हणे माझ्या बायकोचं नाव संगीता आहे. हे ठीक आहे, जोक म्हणून ठीक आहे, परंतु मी आयुष्यात अनेक लोकांना पाहिलं आहे जणू काही त्यांनी संगीताशी लग्नच केलं आहे. इतकंच ते संगीताशी जुळलेले असतात की संगीत हे त्या दाम्पत्याचा एक भाग झालेला असतो आणि तसंच काहीतरी पाझारे दाम्पत्यामध्ये सुद्धा झालेलं आहे. संगीताबद्दल महत्त्व सांगायची काही गरज या रसिकांसमोर तरी गरज नाही. एक सांगू शकतो की संगीताची जर आवड निर्माण झाली आणि संगीत आणि बहुतांशी सर्वांना असते ती संगीताची आवड, संगीत आपल्याला एका प्रकारची शांती देते. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. आमचं रोज रोजचं काम धकाधकीचं राहते. रोजच्या कामात स कोर्टात अकरा वाजता साडे अकरा वाजता जी कामं सुरू होतील त्याची सकाळपासून रात्रीपासून तयारी करावी लागते. जशी आपण परीक्षेची तयारी करतो, परीक्षेत जाताना जशी टेन्शनमध्ये असतात तशा त्याप्रमाणे. पण मी हमखास घरून कोर्टात जाताना गाडीमध्ये संगीत सुरू करून जातो, जेणेकरून एकदम ते टेन्शन मुळीच राहत नाही. ही झाली छोटीशी घटना. आपण आपल्या कोणत्याही चिंतेमध्ये कशामध्ये व्यस्त असतो तरी जर संगीत जर ऐकलं तर निश्चित आपलं मन शांत होते. आणि हा माझा तरी नेहमीचा अनुभव आहे. मी ज्या ज्या वेळेस वेळ मिळतो त्यावेळेस टी व्हीवर किंवा यूट्यूबवर संगीत ऐकत असतो. तानसेन जरी नाही तरी कानसेन मी आहे आणि संगीताबद्दल मला निश्चित आवड आहे. आणि ज्या ज्या संस्था आणि जे जे लोक संगीताचे कार्यक्रम आयोजित करीत असतात किंवा संगीताचे कार्यक्रम घेत असतात त्यांच्याबद्दल मला नेहमीच आपुलकी राहिलेली आहे. आणि आमची स्नेहांकित ही एक संस्था आहे ज्याचे डॉक्टर वासलवार अध्यक्ष आहेत. दरवर्षी अत्यंत दर्जेदार कार्यक्रम स्नेहांकित संस्था सादर करीत असते. आणि डॉक्टर या नुकतेच डॉक्टर वासलवार त्याचे अध्यक्ष झाले आहेत आणि त्यांच्या त्या, त्यांच्या भावना अशा आहेत की संगीताच्या क्षेत्रात चंद्रपूरला आणखी बरंच पुढे न्यायचं आहे. डॉक्टर पाझारेंनी, शैरू पाझारेंनी आत्ता म्हटलं की मला आपल्या लोकल लोकांना, स्थानिक लोकांना पुढे आणण्यामध्ये जास्त आवड आहे. मॅडम, मी तुम्हाला एक सांगू शकतो, मलासुद्धा वाटते की आपले स्थानिक लोक आणि ते काम पुन्हा नव्यानं सुरू करायची इच्छा डॉक्टर वासालवारांची पण आहे. तर नवीन लोकांना संगीताच्या क्षेत्रात, गाण्याच्या क्षेत्रात पुढे आणायला माझ्या परीने जितकी जमेल तितकी मदत मी नेहमीच करायला तयार असतो आणि राहील. आणि आता या ऑडियन्ससमोर बाकी संगीताबद्दल काही विशेष बोलण्यासारखं नाही. मला अत्यंत आनंद झाला की या कार्यक्रमासाठी मला उद्घाटन करायची संधी मिळाली. मी आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं हे औपचारिकरित्या जाहीर करतो आणि कार्यक्रमासाठी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.